साई श्रद्धा मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव खारटन रोडची माऊली या मंडळाचं यंदाचं सेहेचाळीसवं वर्ष आहे. चाळीस वर्ष बाहेर रस्त्यावर हा उत्सव होत होता. कोरोना काळामध्ये गृहनिर्माण सोसायटीमध्ये या ठिकाणी देवी बसवण्यात आली. सध्या मंडळाचे अध्यक्ष आणि काँग्रेसचे उपाध्यक्ष श्री धर्मवीर मेहरोल यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा होतो. मंडळाच्या माध्यमातून दहा दिवस विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हा देवीचा नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने सध्या सुरू आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन या निमित्ताने करण्यात येत आहे. श्री धर्मवीर मेहरोल यांनी यावेळेस बोलताना मंडळाचे पदाधिकारी सुधीर मेहरोल, संजय मेहरोल, रमेश भोलू, अजित सौदे, मोहन कांबळे, त्याचप्रमाणे भोलू ढकालिया, राहुल सौदे, नितीन करोतिया, संजय खेंगट, हितेश सोलंकी, आदेश चव्हाण, रतेश मेहरोल, सुंदर सजलाना, नमिता मेहरोल, नितेश निर्मले, विकी ढकोलिया, महेंद्र वैद्य, सुरेश गोदडिया, सुरेश गुप्ता आदी मान्यवर आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव धर्मवीर मेहरोल, साई श्रद्धा मित्र मंडळ याचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या सेहेचाळीस वर्षापासून आम्ही हे नवरात्र उत्सव साजरा करतो. आमचे काही सिनियर सिटीजन होते, ते आज हयात नाही आहे. त्या लोकांनी हे सुरुवात केला होता. मध्ये काही अध्यक्ष बदली झाले आणि किती वर्षापासून मी हे सांभाळतो आहे. गेल्या चाळीस वर्ष या सं संघटनेतर्फे आम्ही रोडवर नवरात्र उत्सव साजरा करायचो आणि करोना कालपासून आम्ही इथे जागा झाली, बिल्डिंग झाली, ही जागा मिळाली तर आम्ही बिल्डिंगच्या आत हे नवरात्र सुरू करायला लागलो. असं ही नवरात्र आमची रोडवरचीच होती, पण आता रोडवर जागा न मिळत नाही म्हणून आम्ही आत करतो. आणि याचा आम्ही आमचा उद्देश असा आहे की सगळ्या समाजामध्ये जे खारटण रोडमध्ये रहिवासी आहे, हा परिसरचे रहिवासी आहे, यांच्यात आपसात बंधुत्वाच्या भावनाचा प्रेम बना राहावा अशी आमची विनंती. आणि एकत्र राहून आम्ही लोक एकत्र हे कार्यक्रम करतो. महिला, मुलगी, मुलं सगळं व्यवस्थित गरबा खेळतात.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.